गेल्या तीन वर्षात मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास पाचशे बत्तीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचं समोर आलंय. या आत्महत्येचं कारण म्हणजे दुष्काळ, नापिकी, अतिवृष्टी आणि डोक्यावरील कर्जाचा डोंगर अशा विविध कारणांमुळे या शेतकऱ्यांनी ही हे टोकाचं पाऊल उचलत आपलं आयुष्य संपवलेलं आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आहेत. मोहसिन, अतिशय धक्कादायक बातमी आहे की तीन वर्षांमध्ये मराठवाड्याच्या राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जवळपास पाचशे बत्तीस शेतकरी आत्महत्या करतायत. कारण काय?
दीपाली, नक्कीच आपण बघितलं तर दुष्काळी पट्टा म्हणून मराठवाड्याला ओळखलं जातं आणि छत्रपती संभाजीनगर मराठवाड्याची राजधानी आहे. ज्या ज्या वेळेस दुष्काळ परिस्थिती निर्माण होते शंभर टक्के संभाजीनगरला देखील याचा फटका बसतो आणि खास करून शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. त्यामुळे शेतकरी आत्महत्या गेल्या काही वर्षात मराठवाड्यात सतत वाढते. मात्र जी तीन वर्षाची आकडेवारी आली आहे ती अत्यंत धक्कादायक आहे. दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस आतापर्यंत म्हणजे पाचशे बत्तीस शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपलंय. त्याची वेगवेगळी कारणं आहे. बँकेचं कर्ज असेल, सावकाराचं कर्ज असेल, नापिकी असेल, कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, या सगळ्याचा सामना करताना जे आहे तर आर्थिक परिस्थितीच्या अडचणी येतात आणि त्यानंतर शेतकरी अशा टोकाचे पाऊल उचलतात. मात्र धक्कादायक म्हणजे हे हे छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या तीन वर्षात पाचशे बत्तीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्या छत्रपती संभाजीनगरला अब्दुल सत्तारांच्या रूपाने कृषी मंत्रीपद मिळालं होतं. त्यानंतर संदीपान भुमरे असतील, अतुल सावे असतील, हे तीन तीन मंत्री एका वेळेस या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात होते. केंद्रीय मंत्र्यांचा विचार केला तर भागवत कराड असतील, रावसाहेब दानवे असतील, असे नेते जे आहेत तर केंद्रीय केंद्रात होते. सोबतच अंबादास दानवे यांचे हे विरोधी पक्ष नेते होते. एवढं मोठं सगळं असताना देखील जे आहे तर शेतकरी आत्महत्या रोखण्यात कुठेतरी प्रशासन म्हणा किंवा सरकार म्हणा यांना अपयश आल्याचं आपल्याला म्हणता येईल. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या करत असताना देखील जे आहे तर त्या सरकारकडून केले जाणाऱ्या उपाययोजना फक्त कागदावरच आहे का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. आणि सगळी आकडेवारी जी आहे तर जिल्हाधिकारी कार्यालयातून मिळाली आहे. त्यामुळे हे सगळं वास्तव जे आहे तर अत्यंत धक्कादायक आहे. मराठवाड्याचा आकडा देखील मोठा आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये तीन वर्षात पाचशे बत्तीस शेतकरी जीवन संपवतात आणि त्यानंतर देखील काही हालचाली होत नसेल तर हे दुर्दैवी म्हणावं लागेल. आता या बातमीनंतर तरी प्रशासनाला जाग येईल का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. अधिवेशनाचा आजचा शेवटचा दिवस आहे. आज तरी शेतकरी आत्महत्यांवर कुणी बोलणार का आणि काही महत्वाचे निर्णय होणार का हे पाहणं महत्वाचं असणार आहे. दीपाली.
अगदी बरोबर आहे मोहसिन, शेतकरी आत्महत्या रोखण्यास सरकारला यावरून अपयश अपयश आल्याचंच इथं पाहायला मिळतं. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.